काय माझ्यासारख्याचं एखाद्याचं राजकीय आयुष्य तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करताल? माझं राजकीय आयुष्य हे मायबाप जनतेच्या याच्यावरती आहे. अहो, आज देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सांगतो, मनातून बोलतो, आपण पण याचं आत्मपरीक्षण करा. 59 दिवस पुन्हा एका माणसाचं, एका जिल्ह्याचं, एका जातीचं आणि एका गावाचं मीडियाकडून ट्रायल हो. 59 दिवस. या 59 दिवसात एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी या देशात घडून गेल्या, त्याचं काही तास सुद्धा त्याची न्यूज व्हॅल्यू ठेवली नाही. पण आमचं 59 दिवस ट्रायल चालतं. काय काहीतरी असेल आमच्या.
एक प्रश्न आहे की अंजली
कोण याच्या मागे? राजकीय नेते आहेत, पक्षातले आहेत,
ऍडव्हान्स दिला गेला, 100% ऍडव्हान्स दिला असं त्यांनी आरोप केलाय.
मला हे बघा, एक मिनिट, एक एक मिनिट. मला या बाबतीमध्ये एकच म्हणायचं की याच्या मागे कोण आहे, काय आहे, काय नाही. Then why you are journalist? Why you are journalist?
नाही, एक प्रश्न
सर, एक प्रश्न असा
अरे it's
नाही, एक प्रश्न एक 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 प्रश्न आहे की ज्या तुम्ही सांगता की अंजली दमानिया खोटे आरोप करतायत, त्याच अंजली दमानियांना उपमुख्यमंत्री अजित पवार वेळ देतात, भेटतात, एंटरटेन करतात, कागदपत्र पूर्ण घेतात, मग हे काय?
आहे जेव्हा तुम्ही त्यांच्याकडून कागदपत्र घेतात, पुरावे घेतात.
अच्छी बात है. त्यांच्यावर आरोप करत होते, आज त्यांच्या दारावर जावं लागतंय. म्हणजे माझ्या लीडरवरती आरोप केलेले जे खरे ठरले नाहीत आणि माझ्याच लीडरकडे माझ्या बाबतीत माझ्या आरोपाचे कागदपत्र घेऊन जावं लागतं.
मुंडे साहेब,
माझ्या दृष्टीनं ठीक आहे ना. माझ्यावर सातत्याने आरोप करायचे काम ज्यांनी कुणी दिले असेल त्यांना व अंजलीताई दमानिया यांना माझ्याकडून शुभेच्छा आहे. साप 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 म्हणून भुई थोपाटणं, मीडियामधून सनसनाटी निर्माण करणं आणि एखाद्याचा मीडिया ट्रायल करून सबंध राजकीय आणि सामाजिक जीवन संपवणं हे एवढं सोपं नसतं. त्यामुळं मला आजच्या दमानियांच्या आरोपाच्या बाबतीत एवढंच सांगायचं होतं. धन्यवाद.
सर, हिंदी में जानना चाहेंगे. नाही, मराठीमध्ये एक प्रश्न आहे की नाही, एक प्रश्न मराठीमध्ये एक प्रश्न.
सर, तुम्ही सांगितलं की ज्या काही परवानग्या आहेत त्या सगळ्या मुख्यमंत्र्यांकडनं आलेल्या आहेत. मात्र अंजली दमानिया म्हणतायत की अजित पवारांना, मुख्यमंत्र्यांना अंधारात ठेवून सगळं हे तुम्ही केलेलं आहे.
नाही, त्यांना तो अधिकार नाही असं त्यांनी म्हटलंय.
असं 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 एक आता हे बघा, जर मुख्यमंत्र्याचे अधिकार मुख्यमंत्र्याला माहीत नसतील आणि ते दमानियाला माहीत असतील, तुम्ही विश्वास ठेवाल?
समिती आहे, त्या समितीला अधिकार.
तुमच्या संपादकाला काय अधिकार आहेत हे तुमच्या संपादकाला माहीत नाही आणि आमच्यासारख्या पुढाऱ्याने येऊन म्हणावं तुम्ही जे म्हणताय तुमच्या संपादकाला ते अधिकारच नाही, हे मान्य करता? काय चाललंय? Is it a good journalism?